सर्वात प्रथम तर स्वर्गीय गंगाराम गवाणकरजी यांना महाराष्ट्र सरकारच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ आणि समस्त महाराष्ट्रातील तेरा कोटीच्या वर नागरिकांच्या वतीने श्रद्धांजली, भावांजली, आदरांजली या ठिकाणी वाहतो. गंगाराम गवाणकरजी यांचं वर्णन कुठल्या कुठल्या पद्धतीने करावं आणि त्यांच्यावर बोलायचं झालं तर तासन तास बोलावं इतका महाराष्ट्रातल्या नाट्य क्षेत्रातील नाटककार म्हणून जिंदादिल माणूस म्हणून ज्यांचा परिचय असे आपले गंगाराम गवाणकरजी. अगदी दोन तीन महिन्यापूर्वीपर्यंत सुद्धा त्यांच्यातला प्रामाणिकता, मिश्किलपणा, साधेपणा, विनयशीलता, मनमिळाऊपणा आणि त्यातली क्रिएटिव्हिटी ज्याला आपण म्हणू, या सगळ्याचा झरा त्यांचा सातत्याने तीन महिन्यापूर्वीपर्यंत सुद्धा वाहत होता. त्यांनी केलेलं कार्य हे इतकं अजरामर आहे, मला वाटत नाही जवळच्या काळात कोणी त्यांना आणि त्यांच्या लेखणीला जे यश मिळालं, जी लोकमान्यता मिळाली, हे अन्य कोणी सहजासहजी तो रेकॉर्ड, तो विक्रम जवळपास जाऊ शकेल असं मला तरी दिसत नाही. तीन नाटकांचा आपण उल्लेख केलात, त्यात वात्रट मेले आणि वस्त्रहरण आणि वन रूम सुद्धा. याबरोबर उमेदीच्या काळातल्या संघर्षातल्या लिहिलेल्या त्यांच्या नाटकांची सुद्धा कल्पकता वेगळी आहे, व्यापकता वेगळी आहे आणि त्यामुळे त्याचंही विश्लेषण, त्याच्यावरही व्याख्यान होऊ शकतात. अशा पद्धतीने सामान्य कुटुंबात आमच्या कोकणात त्यांचं घर सुद्धा तसं द्रुतगती महामार्गापासून किंवा रस्त्यापासून खूप आतमध्ये, आणि तिथे ते शेवटपर्यंत राहिले. निसर्गाशी प्रेम, निसर्गाबद्दल प्रेम, निसर्गप्रेमी, आणि तिथून सुद्धा व्हिडिओ कॉल करून कधी येतस तुका मासे खाऊक जावलूचे म्हणून माका त्यांनी सांगितलं आणि एकदा नाही बऱ्याचदा सांगितलं. शेवटचं माझं त्यांचं जेवण दादरमध्ये आम्ही एकत्र जेवलो, खूप आनंदी होते. माझ्या घरी त्यांना बोलवलं, घरी आले, खूप आनंदी होते. एकच इच्छा राहिली असं मी म्हणेन की त्यांच्या गावच्या घरी मी येतो आणि त्याबद्दलची एक इच्छा राहिली, पण त्यांना आदरांजली वाहताना खूप मोठी पोकळी झाली. या ठिकाणी कांबळी स्वतः आहेत, आजही ते प्रयोग आपण करतात. हजारांच्या वर प्रयोग होण्याची क्षमता असलेली ताकद उभी करणं लेखणीतून, संवादातून, कथेतून, पटकथेतून सरस्वतीचा आशीर्वाद असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि गंगाराम गावणकरजींना सरस्वती आशीर्वाद आहेच हे मानणाऱ्यांपैकी आपण सगळे आहोत. तसं म्हटलं तर त्यांचं जीवन आणि त्यांचं कार्य हे मराठी माणसाला, विशेषतः मालवणी कोकणी माणसाला आणि मराठी नाट्यसृष्टीवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनाच कधीच न विसर पडणार आहे. त्यांनी आपल्या कार्याला न्याय दिला. कधी कधी खंत हे सुद्धा वाटते की नियतीने अजून न्याय त्यांना द्यायला पाहिजे होता, पण त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या कार्याला, त्यांनी उभ्या केलेल्या साहित्य विश्वाला महाराष्ट्र सरकार, मी स्वतः योग्य स्थान मिळवून देण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हे करूया, एवढीच आदरांजली वाहतो. बाकीचे सर्व माझे सहकारी इथे आहेत, तेही आपल्या भावना इथे व्यक्त करतील. आपल्या सगळ्यांच्या परवानगीने मला कॅबिनेटला पोचायचं असल्यामुळे आपण पर सगळ्यांच्या परवानगीने मी पुढे मार्गक्रमणा करतो. पुन्हा एकदा आदरांजली वाहतो आणि बसून नंतर या संदर्भात परिवाराशी सगळ्या त्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.